तर अध्यक्षीय समारोपसाठी मी डॉक्टर संजय लाखे पाटील सरांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करायचा आहे.
यशवंत प्रतिष्ठान अंबड यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सातत्यपूर्णरित्या आणि अतिशय चांगल्या दर्जाची ही जी व्याख्यानमाला संजय खोरे सर, गोडबोले सर आणि त्यांचे सर्व सहकारी या अंबड सारख्या शहरामध्ये आयोजित करतात, त्याबद्दल सुरुवातीलाच मी त्या सगळ्याचं या ठिकाणी आमच्या वतीनं अभिनंदन करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला त्यांच्या मी शुभेच्छा देतो. मराठवाड्याचेच भूमिपुत्र असलेले आणि ज्यांची ओळख वेगळी सांगायला नको असे बडे मुद्देवाले बडे या ठिकाणी आहेत, ज्यांचा सत्कार आपण केलाय आणि त्यांचा विशेष सन्मान या ठिकाणी आपण केलाय. या ठिकाणी उपस्थित होते ते हिकमत दादा, देवीदासराव कुचे, आमचे ज्येष्ठ शिवाजीरावजी कचरे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले नो निगेटिव्हिटी या दिव्य मराठीचे न्यूज हेड, त्यानंतर उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे मित्र भाऊसाहेब गोगे, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू भगिनी, माता बहिणी आणि लहान मुलांनो, अतिशय अस्वस्थ करणारं परंतु आशाही दाखवणारं प्रबोधन, मार्गदर्शन या ठिकाणी विलास बडे यांनी आपल्याला सगळ्यांना केलेलं आहे. बडे सर, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, ज्यांनी अठरा पगड जाती जमातीला एकत्र ठेवून स्वराज्यासाठी लढाई केली आणि रयतेचं राज्य बनवलं. आज संत गाडगे बाबाची जयंती आहे. ज्या गाडगे बाबाचा जो कार्यक्रम आर आर पाटलांनी या राज्याला दिला होता, ग्राम स्वच्छता अभियान, आणि त्या अभियानामधून गावामध्ये स्पर्धा लागायची दुसऱ्या गावाबरोबर आणि गावातील सर्व जाती धर्माचे लोक एक यायचे, एक राहायचे आणि गाव एकोपाने राहायचं. ज्या दिवशी संत गाडगे बाबाचा ग्राम स्वच्छता अभियान संपवलं त्या दिवशीपासून गावागावामध्ये अशा पद्धतीचे प्रकार वाढीला लागले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या माध्यमातून आणि या ठिकाणी जे दोन्ही आमदार उदय होते त्यांचे प्रतिनिधी म्हणून भाऊसाहेब घुगेंना विनंती करतो की लवकरात लवकर राज्य सरकारनं परत संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान लावला पाहिजे आणि संपूर्ण गाव जातीपाती विरहित कामाला लावलं पाहिजे, तर लोकांना इतर धंदे करायला वेळ राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्याचबरोबर ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, ज्यांना आपल्या जीवनातच देवी हा किताब मिळाला त्या पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या कार्याने पवित्र झालेलं हे गाव आहे. अहिल्या देवीने काय केलं, संपूर्ण देशामध्ये धार्मिक स्थळ असतील किंवा कुठं असतील त्या ठिकाणी घाट तर उभारलेच, त्याबरोबर पाण्यासाठी बारवा उभारल्या, मंदिर उभारलं. आणि आज नेमकं हेच होतंय. किशोर कुमारचं एक गाणं आहे, त्याचा थोडक्यात अर्थ असा आहे, चिंगारी जो भडके उसे सावन बुझाए, जब सावनी आग लगाए तो उसे कोण बुझाए. एक नावाड्या असतो, आपल्याला नावेतून तो सकुशल पलीकडे नेतो, पण त्या नावाड्याने जर ठरवलं तर नावच बुडवायची तर कोण वाचवणार आहे? आज विलास बडे सर, दुर्दैवाने परिस्थिती अशी झाली, निवडून येण्यासाठी आणि मताच्या राजकारणासाठी राजकीय पक्षातले ज्यांना सत्तेवर यायचंय असे लोक गेल्या काही वर्षामध्ये समाजा समाजामध्ये भांडणं लावायला लागलेत आणि आपापल्या पद्धतीनं त्या त्या समाजाचे नेते पुढे उभा करायला लागलेत आणि त्यांचा मीडिया उभा करायला लागल्यात आणि इकडेही तान लाडू भूक लाडू पुरवले जातात, तिकडेही भूक लाडू पुरवले जातात. मी स्पष्ट या राज्यातल्या प्रमुख नेत्यांना विचारलं होतं की तुमच्याच्यानी शक्य असेल तेवढंच फक्त बोला, कारण ह्या देशामध्ये कचरे सर या ठिकाणी बसलेले आहेत, पंधरा चार सोळा चार मध्ये नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये ज्यांना आरक्षण पाहिजे ते मागासवर्गीय आयोगाने निश्चित केल्याशिवाय आणि न्यायालयाच्या बाहेर कुणालाही आरक्षण मिळू शकत नाही, हे राज्याचं सत्य आहे. आणि हे माहीत असताना सुद्धा अधिकार नसताना आरक्षण दिलं जातं, अधिकार नसताना लोकांना नादी लावलं जातं. फक्त धनगर समाज असो, मराठा समाज असो की राजकीय आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी समाज असो, ह्या सगळ्या समाजाला अस्वस्थ करण्याचं काम जर या राज्यामध्ये कोण करत असेल तर सत्तेमध्ये बसलेले आणि ज्यांना फक्त सत्ताच उभवायची, लोक किती अस्थिर झाले तर हरकत नाही, त्यांच्यामध्ये भांडणं लागले पाहिजेत आणि आपण एकावन्न टक्के मध्ये आलो पाहिजेत. हे जुळणी करणारे राज्यकर्ते हा राज्य जो आहे ते सुखी ठेवायला तयार नाहीत आणि आपापल्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी माणसं त्यामध्ये घुसून त्यांच्या मागे मीडिया उभा करून या ठिकाणी जाती जातीमध्ये संघर्ष लावायला लागलेत. पण जोपर्यंत राज्य करते तो महात्मा गांधीचा आदर्श होता, आम्हाला महात्मा गांधी नकोय, आम्हाला नथुराम पाहिजे, म्हणून समाजा समाजामध्ये भांडणं लावायचं काम जर कोण करत असेल, आज सत्तेत असलेले राज्य करतात जे त्यांच्या हातात नाही, न्यायालयाच्या बाहेर ते देऊ शकत नाहीत, तेही देण्याचं आश्वासन देण्याचं काम या राज्यामध्ये राज्यकर्ते करतायत. म्हणून या राज्याची परिस्थिती झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरा जो मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केला, हिकमत दादांनी केला, अतिशय वाईट परिस्थिती आहे मराठवाड्याची. ज्या पद्धतीने निजामाच्या काळामध्ये आपण वसाहत होतो त्याच पद्धतीने आज उर्वरित महाराष्ट्राची आणि विदर्भाची वसाहत होण्याचं काम मराठवाड्याचं झालंय. एकीकडे जायकवाडीमध्ये पाणी येऊ दिलं जात नाही, नव्वद टीएमसी असलेल्या जायकवाडीच्या वरच्या भागामध्ये फक्त सव्वाशे टीएमसी चे धरणं बांधायचे होते, तेवढीच परवानगी होती. आज सव्वा दोनशे टीएमसी चे धरणं बांधलेत. पश्चिम वाहिनीच्या नद्या आहेत, नारपार, औरंग्या, अंबिका या नद्यामधून सव्वाशे टीएमसी पाणी दरवर्षी वाहतं. हे पाणी जायकवाडीमध्ये जर आणलं तर नाशिक नगर आणि मराठवाडा यांचा जो काही वाद आहे तो मिटू शकतो. जायकवाडीपेक्षा जास्त काम पाणी आहे, पण ते पाणी आणलं जात नाही. औरंगाबादला बैठक घेतली जाते, पैशाची तरतूद औरंगाबादला केली जाते, पण ते पाणी परत नगर नाशिकला दिलं जातं, मराठवाड्यात येऊ दिलं जात नाही. आणि आता तर जी दुसरी कमिटी नेमली होती गोदावरी समन्यायी पाणी वाटपासाठी, मांदाडे कमिटी, त्या कमिटीनं मेंढेगिरी कमिटीनं जेवढं पाणी दिलं होतं त्याच्यामध्ये परत सात टक्के या ठिकाणी पाणी कमी करण्याची शिफारस केलेली आहे. आणि कुणीही मराठवाड्याचा लोकप्रतिनिधी त्याच्या बाबतीत जागरूक नाहीये. पंधरा तारखेपर्यंत त्यावर आक्षेप नोंदवायचे, जर ते नोंदवले नाही वीस टीएमसी पाणी जायकवाडीतलं कमी होणार आहे. दोन लाख हेक्टरला जायकवाडीच्या कमांड एरियामध्ये पाणी मिळणार नाही. जायकवाडीमधून ज्या काही योजना येतात, अंबड जालना ह्या योजनेमध्ये आणि याच्यामधून ज्या काही पाणी आहे योजना आहेत, ह्या योजनेला वीस टीएमसीचा पाण्याचा कट या ठिकाणी आत्ता पंधरा मार्च नंतर या ठिकाणी बसणार आहे. तुमच्या माझ्या जीवनाचा प्रश्न आहे. दुसरीकडे नळगंगा योजना आहे, जिच्यापासून मराठवाड्याला पाणी येऊ शकतं, ते हिंगोलीच्या बॉर्डरवर पाणी आणलं आणि तिथंच थांबवून टाकलं. जायकवाडीमध्ये भरू दिलं जात नाही. बाबळी बंधाऱ्यामध्ये तीस मार्चला ते दरवाजे उघडावे लागतात आणि गोदावरीचं सगळं पाणी तेलंगणाला सोडावं लागतं. माझ्या मराठवाड्याचा दहा टक्के भाग कृष्णा खोऱ्यात आहे. सहाशे पासष्ट टीएमसी पाणी कृष्णा खोऱ्यात महाराष्ट्राला मिळतं. मराठवाड्याला दहा टक्के प्रमाणे पासष्ट टीएमसी पाणी मिळायला पाहिजे. आजपर्यंत एक टीएमसी पाणी मराठवाड्याला मिळालं नाही. सात टीएमसीचं काम चालू आहे, त्यालाही तीनशे कोटी रुपयाची दरवर्षी तरतूद केली जाते, ज्याच्यासाठी तेहतीसशे कोटी पाहिजेत. पुढच्या अकरा वर्षात ते होणार नाही आणि तोपर्यंत एक्सलरेशन एवढं होईल की त्यातलं एक टीएमसी पाणी मराठवाड्याला मिळणार नाही, ज्यामुळे लातूर, बीड आणि उस्मानाबादचा दुष्काळ संपू शकतो. जायकवाडीमध्ये जर पश्चिम वाहिनीमध्ये नद्याचं पाणी आलं तर संपूर्ण मराठवाड्याचा दुष्काळ संपू शकतो. बाबळीचा दरवाजा जर बंद केला तर नांदेडला पाणी कमी पडू शकत नाही, पण ते होऊ दिलं जात नाही, कारण मराठवाड्यातल्या तरुणाचा रोजगार, मराठवाड्यातला शेतकरी, मराठवाड्यातला उद्योजक हा सदन करायचा नाही, हा राज्यकर्त्याचा डाव आहे. आणि हा कुठल्या एका राज्यकर्त्याचा असं मी सांगत नाही, मराठवाड्याचा नागरिक म्हणून मी या ठिकाणी सांगतो की सगळ्या पक्षाची भूमिका ही मराठवाड्यावर अन्याय करणारी आहे आणि आपले राज्यकर्ते ज्यांना आपण निवडून देतो ते ह्या विषयावर लक्ष देण्यापेक्षा इतर विषयावर लक्ष देतात. पण बोडे सर, पुढची परिस्थिती अतिशय भयानक होणार आहे.
Krishna खोऱ्याचं पाणी येऊ दिलं जात नाही, दुधगंगा नळगंगेचं येऊ दिलं जाणार नाही, बाबळीचं बंधाऱ्यातून पाणी वाहून जाणार आहे आणि जायकवाडीमध्ये पाणी येऊ दिलं जाणार नाही. आजच परिस्थिती अशी आहे की मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला कुणीही मुलगी देत नाही. त्याचं कारण असं आहे की दुष्काळ म्हणून सांगतात. जालन्यामध्ये दीड दीड महिना पाणी येत नाही. अंबडला काय परिस्थिती आहे? हा टप्पा आणखीन वाढणार आहे जर पंधरा मार्च पर्यंत आपण प्रत्येकाने आपले राज्यकर्ते सजग केले नाही तर. जर मानधारे कमिटीचा रिपोर्ट राज्य सरकारने मान्य केला तर पक्ष म्हणून नाही, पण आज गोदावरी महामंडळ, गोदावरी जो काही आणि कृष्णा खोरे आहे त्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि सातत्यानं मराठवाड्यामध्ये पाणी येऊ नये ही त्यांची भूमिका असते. पण पाणी आणायला पाहिजे यासाठी मीटिंग बोलवली तर मराठवाड्यातले आमदार खासदार त्या बैठकीला उपस्थित सुद्धा राहत नाहीत. अशा प्रकारची परिस्थिती ह्या मराठवाड्यातली आहे. विषयावर आपण रान उठवायला पाहिजे, ते उठवत नाही. आणि जे असं जे घटनाबाह्य विषय आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेशिवाय होऊ शकत नाहीत, जे विषय संसदेने मान्यता दिल्याशिवाय होऊ शकत नाहीत, त्या विषयावर आपण जाती जातीमध्ये भांडणं लावायचं, भांडणं करायचं काम आपण करतोय आणि आपल्या मागे कुठल्या तरी राजकीय पक्षाचा पुढारी उभा राहतोय आणि आपल्याला भांडायला लावतोय. हे आजच चालू नाही, मराठवाड्याच्या ना विद्यापीठाच्या नाम विस्तारापासून हे चालू आहे की सातत्यानं मराठवाडा अस्थिर राहायला पाहिजे, मराठवाड्यातल्या तरुणाला दुसरं कामच नाही राहिलं पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये विकासाचा विषय नसला पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये स्वतः काही उद्योग उभा करायचा आहे हा विषय नसला पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये हा विषय नसला पाहिजे की आपण अभ्यास करायचा आहे, पण त्याच्या डोक्यामध्ये हेच विषय या ठिकाणी पेरण्याचं काम सूत्रबद्ध पद्धतीने चालतंय आणि त्यामुळे आपली ही अवस्था आहे. आणि यातून जर आपल्याला वर यायचं असेल त्या सगळ्या विषयावर संत गाडगे बाबांनी जी काही प्रेरणा दिली होती, गाव एक करूया, तालुका एक करूया, जिल्हा एक करूया आणि मराठवाडा एक करून मराठवाड्याच्या प्रश्नासाठी लढूया, तरच आपल्याला न्याय मिळेल. तर उद्याच्या काळामधली आपली परिस्थिती अतिशय भयानक होणार आहे, ही या ठिकाणी मी नोंदवून ठेवतो. म्हणून बडे सरांना विनंती करतो की बडे मुद्द्यामध्ये मराठवाड्यावर पाण्यावर जो काही या ठिकाणी अन्याय होतोय, अत्याचार होतोय. आणि शेवटचा मुद्दा मी सांगतो, आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे की मद्रासला आपण पाणी पुरवतोय? गोदावरी खोऱ्यासाठी जे बच्छावत आयोग नेमला होता एकोणीसशे पासष्ट ला, त्याचं जे पाणी वाटप आहे त्यातून आपण चौदा टीएमसी पाणी मद्रासला देतोय. गोदावरीचं ते पाणी कृष्णेमध्ये आपल्याला मिळतंय.
परंतु तेही चौदा टीएमसी पाणी पश्चिम महाराष्ट्राला घेतलं जातं. आणि जोपर्यंत या ठिकाणी आमचे स्वामी सर आहेत, कृष्णा खोऱ्याचं पाणी मांजरा नदीमध्ये टाकलं जात नाही तोपर्यंत बीड, लातूर आणि उस्मानाबाद ह्या जिल्ह्याचा दुष्काळ संपू शकत नाही. जे गोदावरीचं पाणी आहे ते सुद्धा राज्य सरकार महाराष्ट्र राज्य घेतंय राज्य म्हणून, पण मराठवाड्याला तेही चौदा टीएमसीचं पाणी दिलं जात नाही. ते चौदा टीएमसी पाणी जर दिलं तर मराठवाड्याच्या तीन जिल्ह्याचा दुष्काळ पूर्ण संपू शकतो. परंतु ह्या विषयावर लढण्यासाठी, एकत्र येण्यासाठी मराठवाड्याच्या तरुणांनी भूमिका घेतली पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं संजय खोरे सरांनी यांनी जायकवाडीमधून पाणी घेण्यासाठी एक लढा उभा केला होता, त्याच पद्धतीनं जायकवाडीचं जे काही सात टक्के पाणी मंदाडिया कमिटीच्या रिपोर्टनुसार एक कमिटीचा रिपोर्ट करून घेतलेला आहे, वीस टीएमसी पाणी कमी केलं जातंय, त्याच्या विरुद्ध आपण लढा उभारणार नाही तर मराठवाड्याला दुष्काळाच्या खाईत गेल्याशिवाय आणि नेऊन घालण्यासाठी आपण आणि आपली पिढी जबाबदार राहील, एवढंच अतिशय जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.